Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत बूथ प्रमुख आणि कार्यकर्ता मेळावा 10 तारखेला परंडा येथे होत आहे. शहरातील प्रीतम मंगल कार्यालय येथे सकाळी 11 वाजता होणाऱ्या या मेळाव्यासाठी शहरातून सर्व बूथ प्रमुख आणि कार्यकर्ता यांनी उपस्थित राहावे, असे आवाहन माजी नगराध्यक्ष जाकीर यांनी केलं आहे. पालकमंत्री डॉक्टर सावंत हे आगामी विधानसभा निवडणुकींच्या पूर्वतयारीबाबत माहिती घेणार आहेत. सदर मेळाव्यासाठी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्यासह शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंके, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, संपर्क प्रमुख गौतम लटके, विकासरत्न डॉक्टर तानाजीराव सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र घोगरे आदींसह शिवसेना लोकप्रतिनिधी, पदाधिकाऱ्यांची मेळाव्यास उपस्थिती लाभणार आहे. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे 2 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. आज दुपारी त्यांचे परंडा शहरात आगमन होणार आहे. पालकमंत्री डॉक्टर सावंत यांच्या स्वागतासाठी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्यासह कार्यकर्त्यांची लगबग सुरू असून शहरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यासोबतच मुख्य करमाळा कुर्डवाडी, मुख्य मंडई पेठ, बार्शी मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, टिपू सुलतान, निळा झेंडा, बावची, खासापुरी चौका चौकात डॉक्टर सावंत आणि सौदागर यांचे 20 ते 25 फूट उंचीचे कटआउट्स लावण्यात आले आहे. असे कटआउट शहरामध्ये बूथ प्रमुख आणि कार्यकर्ता मेळाव्यासाठी प्रथमच लागले असल्यानं निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. डॉक्टर सावंत नेमके पदाधिकारी, कार्यकर्ते यांना काय संबोधतात हे पाहावे लागेल. प्रत्येक बूथ प्रमुख आणि कार्यकर्त्यांनी सभेला उपस्थित राहण्यासाठी शहरात माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्याकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली आहे. त्यामुळे प्रीतम मंगल कार्यालय येथे शनिवारी माजी नगराध्यक्ष सौदागर यांचे शक्ती प्रदर्शन पाहण्यास मिळणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.